राम राम सगळ्यांना. सुरुवातीला हा व्हिडिओ तुम्ही पहा आणि मग त्यावरती आपण प्रतिक्रिया देऊया.
आजही मला चित्र दिसतंय की अक्षरशः मराठवाड्याचं चित्र हा एक रस्ता बदलून टाकेल. आणि यातनं केवळ मराठवाडाच नाही तर सोलापूर आणि सांगली जिल्ह्यातलाही जो दुष्काळी भाग आहे त्याचंही चित्र या रस्त्यामुळे बदलणार आहे. आणि या
हा आहे शक्तिपीठ महामार्ग, जो बनतोय नागपूर ते गोवा याच्या दरम्यान 802 किलोमीटरचा आणि याच्यामध्ये महाराष्ट्रातील तब्बल 12 जिल्ह्यांचा समावेश असेल आणि गोव्यातील एका जिल्ह्याचा समावेश असेल. आणि चक्क यासाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटने 80,000 करोडचं बजेटसाठी म्हणजे बजेटला मान्यता पण दिलेली आहे. आता या महामार्ग बनवण्यापाठीमागची आयडिया गव्हर्नमेंटची अशी आहे की त्याच्यातील दोन मेजर कारण असे आहेत की एक टू बूस्ट टुरिझम, ठीक आहे, टुरिझम वाढवणं, आणि दुसरं मेजर असं कारण आहे की for the economical growth of that particular region, म्हणजे त्या त्या विभागाची एक इकॉनॉमिकल ग्रोथ. आता याच्यात जर विचार करायचा झाला तर टुरिझम वाढवणे, टुरिझम जर शासनाला वाढवायचंच होतं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये गडकिल्ले कमी आहेत का? ते पुरेसे नाही आहेत का? त्याच्या संवर्धनासाठी किंवा त्याच्या आज देखरेखीसाठी कुठल्या योजना किंवा कुठल्या गोष्टींवरती सरकार काम करते? आणि राहिला दुसरा मुद्दा इकॉनॉमिकल डेव्हलपमेंट. इकॉनॉमिकल डेव्हलपमेंट कोणाची? फक्त कॉन्ट्रॅक्टदारांची किंवा ज्यांना ज्यांना ते टेंडर उचलाय त्या लोकांची? शेतकऱ्यांचं काय? इकॉनॉमिकल डेव्हलपमेंट ही फक्त इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटशी रिलेटेड आहे का? हां, शेती, फार्मिंग, ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट हा त्यातला भाग नाही आहे का? शेतीसाठी आज रस्ते आहेत का? तुम्ही ह्या जे 12 जिल्ह्यात मधनं हा जो काही एक्सप्रेस हायवे बनवत आहे, त्या 12 जिल्ह्यातील कुठल्याही एका जिल्ह्यातील मला योजना दाखवा की ज्या शेतकऱ्यांच्या शेती संदर्भात आहे, त्यांच्या शेतीच्या जे काही रस्त्यांची अडचणी आहेत त्यांच्या संदर्भात आहे. पांधन रस्ते योजना, मला तर आजही ती योजना कुठल्या गावात, कुठल्या खेडेगावात आजही झालेली दिसत नाही. फक्त कागदोपत्री या योजना आहेत. शासन याच्यावरती का नाही विचार करत? आणि कुठल्याही एका शेतकऱ्याची जमीन बळकावणे हा आता मला कायद्यात एवढं काय माहीत नाही, पण जर अशा प्रकारचा जर कायदा असेल, त्याच्यावरती प्रेशराईज करून, पोलिसांचा धाक दाखवून जर तुम्ही त्याला प्रेशराईज करून त्याची जमीन जर बळकावत असेल तर हा कायदा मला तरी वाटत नाही की हा कायदा योग्य असेल.